नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आलेलो आहोत आज बीड जिल्ह्यामध्ये माजलगाव तालुका येथे आलेलो आहोत. राऊत साहेबाच्या पेरू सरदार यांच्या बागेमध्ये आलेलो आहोत. तरी अ, बागेची कंडिशन पाहून घ्या पहिले.
भीती पायी फुफाटा रुतल
आणि जे समजा आधीले लोक होते त्यांनी छाटणी चुकलेली होती बघा, चांगलं वरतून वरतून घेतलेले होते. तर आता आम्ही आलेलो आहोत या बागेच्या अ, चुका सुधारवण्यासाठी, जेणेकरून आता समजा यावेळेस थोडा माल कमी लागणार, पण अ, मालाची क्वालिटी साईज चांगल्या प्रमाणात चांगली होती. तर पलाट तुम्ही अ, या साईडला दाखवा की अ, तुम्ही समजा फुलापासून किती अ, उंच गेलेले आहे ते बघा तुम्ही.
होर पुढा तू सोड निराशा, तुझा तुला तू देर दिलासा, तुफान पेटू
आता अ, हे पलाट दाखवा, केलेला पलाट दाखवा.
पायी फुफाटा रुतल काटा, दिसल वाट.
अ, माझं नाव आहे अ, Gajanan Kurkute, अ, गाव तालुका मंगरुळपीर, जिल्हा वाशिम.
चालत राहा टाक
माझा मोबाईल नंबर आहे नव्वद बावीस सदोतीस त्रेसष्ट सोळा. तर अ, कोणत्याही शेतकरी मित्रमंडळाला जर छाटणी करायची असेल तर कॉल करा. धन्यवाद.